सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून अनेक वेळा निवेदन व मीटिंग घेऊनही लासलगाव विंचूर दळवी घोटी रस्त्याच्या चालू कामामुळे मणेगाव सहित 22 गावे पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन दुरुस्ती न झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनलेला असून मणेगाव, धोंडवीरनगर, रामनगर, पाटोळे, दापूर, दोडी, गोंदे, भोकनी अजून 8 दिवसात जवळजवळ योजनेतील सर्वच गावांना पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न उपस्थित होणार आहे. सध्याच्या परिस्थितीत काही गावांना 200 लिटरच्या पिण्याच्या पाण्याचा ड्रम 60 रुपयाप्रमाणे विकत घ्यावा लागत आहे. पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन नादुरुस्त झाल्यामुळे गावांना पाणी येत नसल्याने MSCB बोर्डने वीज कनेक्शन कट केले असून सदर कनेक्शन चालू करण्यासाठी खूप तांत्रिक अडचणी येत आहे. तसेच इतर ठिकाणीही पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. 22 गावे पाणीपुरवठा योजनेत असल्याकारणाने पंचायत समितीतून पिण्याच्या पाण्याचे टँकरही गावकऱ्यांना उपलब्ध होऊ शकत नाही. महाराष्ट्र शासनाने 50% अनुदानही बंद केल्याने शासनाने 15 वित्त आयोगातून MSCBचे बिल भरण्यास सांगितले आहे. सदर 15 वित्त आयोगाचा निधी हा गावातील छोट्या मोठ्या विकास कामांसाठी असतो. त्यामुळे सर्वच ग्रामपंचायती 15 वित्त आयोगाचा निधी देण्यास टाळाटाळ करतायत. कोणत्याही परिस्थितीत सदर योजना चालूच राहिली पाहिजे यासाठी आपण ठोस पावले उचलावी, अन्यथा येत्या 8 दिवसात 22 गावातील महिला व पुरुष वर्ग मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करतील. सदर ठेकेदाराने मणेगावसह 22 गावे पाणीपुरवठा योजनेचे पाईपलाईन व महावितरणाचे 5 महिन्याचे लाईट बिल भरून द्यावे अशा आशयाचे निवेदन तहसीलदार यांना देऊन आपण स्वतः व्यक्तिशः या प्रकरणात लक्ष घालून 22 गावे पाणीपुरवठा योजना लवकरात लवकर चालू करावी किंवा सदर दोषी असलेल्या या कॉन्ट्रॅक्टरवर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी व तुम्हाला विनंती निवेदनाद्वारे करण्यात येत आहे. या निवेदनावर राजाराम मुरकुटे, सचिन पवार, संजय पवार, विकास सोनवणे, आदित्य अनाप, भानुदास पवार, सरपंच संजय पवार, सुनील सांगळे, वासुदेव भवर, दीपक जाधव, सरपंच सुनीता सोनवणे, मनीषा सोनवणे, माधुरी कांडेकर, निकिता शिंदे तसेच सुरेखा वाघचौरे, गंगूबाई मोडे, जनाबाई सोनवणे, मथुराबाई सोनवणे, जयश्री आंबेकर, शोभा भालेराव, लता गायकवाड, मंगल मुरकुटे, उषा मुरकुटे, सुशीला भालेराव, सुनीता मांडे, अनिता मुरकुटे, छाया सोनवणे, सविता पुंडे, स्वाती सोनवणे, रंजना सोनवणे, विजया मुरकुटे आदींसह ग्रामस्थ यांच्या सह्या आहेत. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
मनेगाव सहित 22 गावे पाणीपुरवठा योजना ही गेल्या 6 महिन्यापासून विंचूर दळवी घोटी आणि लासलगाव या रस्त्याच्या कामामुळं सदर पाईपलाईनचे नुकसान झाले आहे. सदर पाईपलाईनचे नुकसान झाल्यामुळं प्रचंड प्रमाणात पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना वनवन भटकावं लागत आहे. अजून 8 दिवसामध्ये सिन्नर तालुक्यातली सर्वात मोठी पाण्याची योजना आहे आणि ह्या पाण्याच्या योजनेमुळे आज महिला वर्गाला प्रचंड हाल अपेष्टा सहन करावं लागत आहे. पाईपलाईन खराब झाल्यामुळे त्याच्या अगेन्स्ट ते 4 ते 5 महिन्याचं लाईट बिल 20 ते 25 लाख रुपये लाईट बिल पर मंथ 4.5 लाख ते 5 लाख रुपये लाईट बिल येतं आणि ते 5 लाख त्या कंपनीच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळं आम्हाला सदर लाईट बिल ते ग्रामपंचायतीनं भरावं लागतं आहे. आज प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात उन्हाळा चालू झालेला आहे. या ठिकाणी महिलांना मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा पाण्यावाचून सहन करावं लागत आहेत. तर आमचं म्हणणं एकच आहे, सदर कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला ती पाईपलाईन आणि आमच्या 5 महिन्याचं लाईट बिल आमचं त्यांनी भरावा. या अर्थाने आज आम्ही सर्व गावातील मनेगाव, धोंडीनगर, रामनगर, दुडी या ठिकाणी सर्वच महिला वर्ग आज या ठिकाणी येऊन हंडा मोर्चाचं नियोजन केलं होतं. या ठिकाणी प्रांतसाहेब मंगळूर साहेब तसेच तहसीलदार साहेब देशमुख साहेब यांच्याशी सविस्तर सर्व महिलांशी चर्चा झाली आणि सदर कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलेलं आहे, 2 दिवसामध्ये तुमची पाईपलाईन रिपेअर करून देईल. नाही पाईपलाईन रिपेअर करून जर दिली तर 3 ते 4 दिवसामध्ये आम्ही शिर्डी पुणा रोड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडवला जाईल. याचं गांभीर्याने शासनाने घ्यावे. या ठिकाणी सर्व महिला वर्गाने उपस्थित राहिले, कारण त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी सर्वांना आलेत त्याबद्दल तहसीलदार साहेब, BDO साहेब तसेच प्रांत साहेब यांनी आम्हाला 2 दिवसात पाईपलाईन रिपेअर होईल असे आश्वासन दिलेले आहे.
आज या ठिकाणी मनेगाव पाटळ धोंडीनगर, आज या ठिकाणी मनेगाव पाटळ धोंडीनगर आणि त्याचप्रमाणे रामनगर येथील महिला जमलेल्या आहे. त्याचं कारण असं का सातत्याने पाचवीला पुजलेल्या आमच्या ह्या दुष्काळी गावांचा पाण्यासाठी लढत असलेला लढा आजच्या मितीला देखील जो काही चालू वर्ष असलेला कडक उन्हाळा अजून भासण्याच्या अगोदरच आजच्या मितीला आमच्या ह्या चारही गावांना पाण्याचा प्रश्न हा प्रामुख्याने भेडसावत आहे. त्यात त्यात असं झालं की जे काही लासलगाव घोटी जो काय हायवे चालू आहे त्या दरम्यान ठेकेदाराकडून झालेले जे काही नुकसान आहे पाईपलाईनचं, त्या पाईपलाईनीमुळं आज आमच्या जे काही भोजापूरचं पाणी ते 5 महिन्यापासून आमच्या या चारही गावांना मिळत नाही आहे. आणि त्यामुळं प्लस अजून एक झालं आहे काय MSCBचं जे काही लाईट बिल आहे ते ह्या पाईपलाईन फुटल्यामुळं ते ग्रामपंचायतीवर अतिरिक्त भार पडलेला आहे. तर आमच्या सर्व या गावकऱ्यांची मागणी आहे का 2 दिवसामध्ये आमची जी काही पाईपलाईन ती दुरुस्त करून द्यायची आहे त्या ठेकेदारांनी आणि जे अतिरिक्त 4 ते 5 महिन्याचं लाईट बिल आहे ते ह्या ठेकेदारांनी भरायचं आहे. त्यासाठी आम्ही आता तहसीलदार साहेबांशी सर्व महिलांनी भेट घेतली आणि आमचे जे काही प्रश्न आहे ते प्रश्न त्यांच्यासमोर मांडले आणि त्या ठेकेदाराकडून ते 2 दिवसात लेखी आम्हाला देणार आहे. आणि जर अशा प्रकारे आमची जी काही पाईपलाईन फुटलेली आणि आम्ही ज्या प्रश्न मांडले, समस्या मांडल्या त्याची त्वरित कारवाई झाली नाही ठेकेदाराकडून तर आम्ही जे काही शिर्डी हायवे रस्ता आहे त्या ठिकाणी सर्व गावातील महिला, ह्या चारही गावच्या महिला रस्ता रोको आंदोलन निश्चित करू, आम्हाला न्याय मिळाला नाही तर. धन्यवाद.
पण.